अहमदाबाद शहरात कोरोना रुग्णांच्या संपर्कात आलेला एकवीस वर्षीय युवकाने आपले amravati शहर गाठले. त्याचा अहवाल सुद्धा पॉझिटिव्ह आल्याने त्याने कोरोना रुग्णालयात न जाता त्याच्या राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीतील घरीच गृहविलगीकरणात राहिला. मात्र त्याने घरातूनच पैशाच्या नोटेवर थुंकून ती नोट बाहेर फेकणे त्याने सुरू केले. अशा विकृतीपणाला पाहून परिसरातील नागरिक आश्चर्य व्यक्त करीत होते. नागरिकांनी याची तक्रार राजापेठ पोलीस निरीक्षक मनीष ठाकरे यांना दिली. पोलिसांनी तात्काळ एकवीस वर्षीय कोरोना रुग्णाचे घर गाठून त्याला वैद्यकीय कर्मचाऱ्याच्या सहाय्याने त्याला वलगाव येथील कोविड केअर सेंटरला दाखल करण्यात आले. एकवीस वर्षीय युवकाला अहमदाबाद शहरात कोरोना संपर्कात आला होता. त्याने तेथेच तपासणी केल्यावर त्याच ठिकाणी उपचार घेणे आवश्यक होते. मात्र त्याने तसे न करता सर्व वाहतूक बंद असतानाही मालवाहू ट्रकच्या माध्यमातून त्याने amravati शहर गाठले. त्याच्या राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या त्याच्या घरीच त्याने राहणे पसंत केले. एक मेच्या दिवशी दुपारी त्याने दहा रुपयाच्या नोटेवर थुंकून ती नोट बाहेर फेकली होती. स्वतः कोरोना रुग्ण झाल्याने इतरांनाही कोरोना व्हावा हा उद्देश नोट फेकण्याच्या मागील तर नसावा ना, असा प्रश्न परिसरातील नागरिकांना निर्माण झाला होता. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.